पण इथं झाले ट्रॅफिक जॅम. बघा, समोरून गाड्या येत आहे, इकडून पण गाड्या घुसत आहे, त्याच्यामुळं काही ट्रॅफिक निघायला तयार नाही. तिकडे आपल्या रायडरला कामाला लावून दिलं. पिकअपवाल्यांची हवा म्हणजे सगळ्यात वेगळी राहते नाही का? नियोजन कसं आहे? हे बघा, हे उत्तूरचे रील स्टार सूर्याभाऊ भिसे माग पुढं करताना बघा ठोकली आणि इथं झाले वादिवाद चालू, भांडणं. मागचं झालंय फायनल. आता फक्त बघा इथं डाग भरून झालेले. किती राहिला असं रायडर? 100 किलोमीटर जायचं राहिलं आपल्याला. ओ ऐका ना आमच्या ब्लॉग मध्ये. टायरने साथ दिली पण ब्रेकने साथ सोडली आज आपली. कट्टे काढायला सुरुवात झाली. इथं बघा, इथं परत असे मोकळे करून नंतर परत पॅकिंग केली जाते. कोणत्या हिशोबात ट्रॅक्टर चालत होता काय माहिती. ते टोकायचे लाईनर काय उपयोगात नाही मित्रांनो. तर हाय मित्रांनो, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमच्या आपल्या Chetan Vlog मध्ये. तर बघा मित्रांनो, आजचा ब्लॉग करतोय संध्याकाळी, म्हणजे इव्हनिंगच्या टायमाला 5:30 वाजता सुरू करतोय. तर मित्रांनो, कॉल आला आपल्याला भाजी भरण्यासाठी नारायणगावला. तुम्ही मागचा ब्लॉग एंड केला त्यात तर बघितलं असेल आपण नारायणगाव टू इंदोर भाजी भरली होती आणि त्या ट्रिपला आपले किती किती काय काय हाल झालेत. जाऊ दे चला मित्रांनो, हटायचं नाही, किती हाल हो काय हो, माग खचायचं नाही. त्याच्यामुळे आज परत आपल्याला ऑर्डर पडली, येता का भरायला? म्हटलं ठीक आहे येतो. तर डिझेल पाईपचं काम करून घेतलं आणि चाललोय भरायला. आता सध्या कोकणगावमध्ये त्यांनी बोलवलेलं आहे आपल्याला 7 वाजता. अजून आपल्याला जायला 1-1.5 तास लागेल, 1.5 ते 2 तास. 7:30 वाजेपर्यंत नारायणगाव जायचं आणि तिथून बघू गाडी किती वाजेपर्यंत लोड होती काय. आणि आजच्या ब्लॉग मध्ये आपल्याला काय नवीन अनुभव भेटतोय आणि कसा राहतो आजचा ब्लॉग बघूया. Let's go from the new journey, Narayangaon to Indore भाजी रॉकेट. तर बघा मित्रांनो, 7 वाजून 5 मिनिटं झालेत आणि आता पोहोचलोय नारायणगावच्या आपल्या टोल नाक्यावरती. अजून आपल्याला जायचं इथून एक 5 ते 10 किलोमीटर, 10-12 किलोमीटर असून. इथून नारायणगाव किती किलोमीटर आहे हो मार्केट? नारायणगाव मार्केट किती? 15 किलोमीटर जायचं आपल्याला इथून, मस्त 15 किलोमीटर. बघा आपल्या रायडर लगेच गाडीत बसलं बसलं झाले सुरू. बसलं म्हणजे रायडरला घरूनच घेऊन आलोय. बघा लय लाईन आहे रायडर. हा नाद नाही करायचा. कोण म्हणतं ड्रायव्हरला पुरी पटत नाही. हे वा, मालक उपाशी ड्रायव्हर सुखी आहे, असा विषय आहे वा. त्याच्यामुळं आता तुम्ही ठरवा काय करायचं. अजून आपल्याला जायचं एक 15 किलोमीटर. तर मित्रांनो, आपल्याला आहे ना काटा करून यायला सांगितलेलं आहे. तर आता आपल्याला पहिलं मेन गोष्ट म्हणजे आता नारायणगावमध्ये शोधायचं आहे वजन काटा, एमटीचा काटा करायचा आणि भरलेलं गाडी भरून झाल्यावर पण काटा करायचा आहे. आता बघू काटा कुठं भेटतोय कुठं नाही. 7 वाजून 5 मिनिटं तर इथं झाले, आपल्याला 7 वाजता मार्केटला बोलवलेलं होतं. चालतंय चला, काय विषय नाही. व्यापारी आपले जवळचेच आहे, त्याच्यामुळं काय अडचण नाही.
तर बघा भावांनो, पोहोचलो आता नारायणगाव मध्ये. बघ, आपली माऊ तिकडे पार्क केली आणि इथं चहा प्यायला आलो होतो. मागच्या ब्लॉग मध्ये बघितला असेल तुम्ही, हा भाऊ होता आपल्यासोबत. त्यालाच फोन केला काटा विचारायला कुठे, तो म्हणे चहा पिऊ. काय म्हणतो भाऊ?
काय नाही, निवांत.
मागच्या वेळेस पण भाऊने आपल्याला पाणी मारून दिलं. मागच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलं असेल तर बघा, पाणी मारायच्या वेळेस आपण हा भाऊ होता सोबत, मार्केटमध्ये पण होता. मग आज त्यालाच फोन केला होता की इथं काटा कुठे आहे म्हणून विचारायला. आता त्यालाच भेटायला आलो. चहा वगैरे पिऊ आणि जाऊ. काटा जवळच होता इथं, 24 तास काटा चालू राहतो. भाऊ, 24 तास राहतो ना चालू काटा? हे बघा, एमटी जवळ आले 23, 40. काय म्हणले भाऊ? हा हा, भरून परत येणार आहे? हा हा, ओके, करतो भाऊ. धरा राईड, पैसे पेड करतो यांना. 7 वाजून 34 मिनिटं आले आणि आता पोहोचलो होतो नारायणगाव मार्केटच्या मेन गेट वरती. पण इथं झाले ट्रॅफिक जॅम. आपले मुकुंद भाऊचा पण फोन आलता का इथं मध्ये गाडी घालायला जागाच नाही. आता जोपर्यंत या गाड्या बाहेर येत नाही तोपर्यंत आपली गाडी मध्ये घालायला जागा नाही. बघू आता काय होतं काय नाही. माग गाड्या आहे, इकडं गाड्या आहे, मधून गाड्या ज्या भरून बाहेर निघताय, त्याच्यामुळे झाले ट्रॅफिक जाम. हे बघा, आपले माऊ तिथं समोर उभा आहे. रायडरला मग बसून दिला अक्षयला. म्हटलं भाऊ गाडीवर बस, मी इथं बघतो जागा होती का नाही. हे बघा, समोरून गाड्या येत आहे, इकडून पण गाड्या घुसत आहे, त्याच्यामुळं काही ट्रॅफिक निघायला तयार नाही. बघू आता मध्ये जायला किती वेळ होतोय किती नाही. माल तर आपला रेडी आहे, वक्कल घेऊन झालेलं आहे, एकाच ठिकाणी आहे. हे बघा, आपली माऊ कशी दिसते मित्रांनो. रायडर हार घेऊन राहिले पहा आपल्याला गाडीत लावायला. कितीला रे भैया? किती? आज कुठं राहतो का राव? 30 रुपयाला एवढं कुठं हार राहतो का? हा, अरे तुमचे तिकडे मरणाचे फुलं आहे राहून तू 30 रुपयाला हार विकू राहिला. 20 रुपये घे ना. हा, घे ना 20 रुपये. इकडे आपले 60 एक कॅरेट भरून झालेले आहे आणि गाडीत लोडिंग पण चालू झालेली आहे. एक राहिले फक्त बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10 बंडल राहिलेत 108 कॅरेट मधून. म्हणजे जवळजवळ 70 कॅरेट आपले भरून झाले इथं. आता पुढच्या वाकल्यावरती जायचंय, बघू आता. हे बघा, एमटी कॅरेट जे राहिले ते इथं उतरून घेतले. पुढच्या वकल्यावरती गेल्यावर बघू आता. आपले मुकुंद भाऊ हे बघा, हे ते आपल्याला गाडी भरायला बोलावतात. 9 वाजून 3 मिनिटं झालेत आणि आपल्या गाडीतले जे 108 कॅरेट होते ते लोडिंग कम्प्लीट झाले. बघा, शेवटचं कॅरेट राहिलं तर आता 108 कॅरेट भरून झाले. इकडे बघा, आता डाग भरायला चालू झालेत, डाग घेऊन आलेत. आता डाग मारायचे शेवट. एक फळे आणलेले होते आपण, फळे त्यांना काढून देतो. बघा, 108 कॅरेट आणि एक फळी. खुलजा सिम सिम. बघ, घरून एक फळी आणली होती.
तिकडे आपल्या रायडरला कामाला लावून दिलं डाग पकडायला. ओ दादा, ही फळी टाका माग. हा हा, हे काय ते कप्प त्याचसाठीच बनवलेलं आहे ना फळीचा. तर बघा मित्रांनो, तिकडे कॅरेट झाले भरून, डाग भरायचं काम चालू होता. इथं बघा आपले एक भाऊचा वाढदिवस आहे. इथं आपले उत्तूरचे रील स्टार सूर्यभाऊ भिसे पण आलते. बघा पब्लिक. हो बस करा मग, घेतलं ना दादा. हे बघा भाऊचा बर्थडे होता, डायरेक्ट पिकअप वर केक कापायचा पॅटर्न ठेवला. पिकअप वाल्यांची हवा म्हणजे सगळ्यात वेगळी राहते नाही का? जे पिकअप वाले करते ते बाकीचे नाही करू शकत. बघा भाऊ बर्थडे बॉय डायरेक्ट बोनटवर बसवलाय, बोनटवर केक कापायचा. आणि या नियोजन पहा कसं आहे, नियोजन कसं आहे. हे बघा, हे उत्तूरचे रील स्टार सूर्यभाऊ भिसे. हा, या नियोजन पहा कसं आहे. हा, दाखवा लागतं, पण मी काय जामीन येणार नाही, सही करायला येणार नाही. आताच सांगतो, तुम्ही खोल राहिले पण मी येणार नाही.
कोणत्या चाकूने कापायची काय?
नाही नाही हो, आता काय आलेलं आहे व्हिडिओ मध्ये, आता राहिलं काय? हा, या बघा चेहरे पाहून घ्या बरं का, पोलीस स्टेशन सगळे हजर व्हायचं सगळे. नाही नाही, आज आज सकाळी जमा व्हायचं. पोरांचं चाललंय बर्थडेचं नियोजन आणि इकडं मार्केटमध्ये गाडी माग पुढं करताना बघा ठोकली आणि इथं झाले वादिवाद चालू, भांडणं. हे बघा बघा, जाऊ दे, भांडणाचा ना आपला काही संबंध नाही. इथं आपला बर्थडे महत्वाचा आहे. बर्थडे बॉयला केक बिक चार राहिली पब्लिक मस्त. रायडर रायडर मागून आहे पण फॉर्मला आहे, टॉपला आहे. 9 वाजून 40 मिनिटं झाली तिथं आणि कॅरेट भरून झाले. एक बघा पाठीमागचे डाग मारायचं चालू आहे. इथं स्वतः बघा आपले व्यापारी मुकुंद भाऊ गाडीत जाळी मारू राहिले बघा. याला म्हणतात माणूस. गर्व नाही माणसाला की व्यापारी आहे मग आपण कशाला हात लावायचा. बघा स्वतः डायरेक्ट डाग लावू लागते, कॅरेट बांधलेत, म्हणजे रस्सी मारली. बघा मागचं झालंय फायनल. आता फक्त बघा इथं डाग भरून झालेले, फक्त वरती डाग मारायचे आणि डायरेक्ट आपलं रॉकेट सुटणार. हे काय चालू आहे, माणूस आहे ना पलीकडून. हा हा, हे बघा वरती आपल्याला एक 10-12 डाग कमी पडलेत. तिथं दुसरं वक्कल आहे, तिथं गाडी घ्यायची. बघा 10 वाजून 16 मिनिटं झाले आणि फायनली आपल्या गाडीची लोडिंग झाली कम्प्लीट. बघा भाजी भरल्यानंतर डाग कॅरेट 108 कॅरेट प्लस आपल्या गाडीत. मुकुंद भाऊ डाग किती झाले? हा बघा 40 डाग मारलेत आणि 108 कॅरेट. चला येऊ का? हे बघा, हो 100%. हा हा हा, हे बघा हा रायडर तुम्ही याला ओळखला असेल, मागच्या ब्लॉग मध्ये जर बघितला असेल भाऊ. बघा 220 खतरनाक वाकवत होता. हा भाऊची गाडी, घोडा आहे घोडा. रायडर तिथं पुढं ठेवून द्या फक्त दोरी.
गाडी झाली भरून, आता निघायचं. भाऊ बघा, परत आज आपल्याला भेटला, आज परत शो करायचा. आ हे काय लगेच दोरी निघाल नाही पाहिजे बरं अक्षय. गाडी झाली भरून. हे बघा, आलतो काटा करायला. भरून झाल्यानंतर बघा 4480 आणि पहिलं वजन बघा, आपली गाडी बसली 2140 किलो नेट वजन. तर चला, let's go. बघा, अक्षय रायडर आपले गाडी चेक करून घेत आहे. आज कुठं काही दुखणं तर नाही ना गाडीचं, काही म्हणणं तर नाही ना? बाकी बघा, आपले पब्लिक सोबतच आहे आपल्या fan following. So let's go. एकदा फक्त पाणी मारून घेऊ. तर बघा, इथं गाडी आणली होती पाणी मारायला. तर बघा मित्रांनो, रोजच्या पद्धतीने हा जरी आपल्या मागे काही ना काही साडेसाती आहे. तर बघा, आपलं जे राईट साईडचा पाठीमागच्या टायर मधलं ऑइल सील किंवा मग सिलेंडर काहीतरी फुटलंय, ब्रेक फेल झाले गाडीचे. बघा, सूर्यभाऊ थांबला होता आपल्यापाशी, त्याची गाडी चालली सुरत, त्याने पण कोथंबीरच भरली आहे. रात्रीचे 2 वाजून 45 मिनिटं झालेत आणि मला आहे ना झोपायला लागली होती. तर म्हटलं अक्षयला उठून द्यावा. अक्षय झोपलेला होता, त्याला उठून दिलं. बघा, आता रायडर बसलाय गाडी चालवायला. मित्रांनो, काय माहित राव आपल्यासोबत का असं घडतंय खरंच. म्हणजे अक्षरशः दर ट्रिपला तुम्ही बघताय, आपल्या प्रत्येक ब्लॉग मध्ये गाडी काही ना काही प्रॉब्लेमच काढते. बघा, आता या ब्लॉग मध्ये पण गाडीचा काय विषय आला बघा, सगळं पूर्ण हे ऑइल लीक झालंय बघा पाठीमागच्या टायर मधून, या ड्रायव्हर साईडच्या. हे बघा, आता याचं ऑइल सिलेंडरचं ऑइल सील गेलं की काय गेलं काय माहिती. पण बघा, दर ट्रिपला आपल्यासोबत काही ना काही किस्सा घडतोच आहे. पण जाऊ द्या मित्रांनो, मी पण नाही एवढा खचत किंवा मग टेन्शन घेत. नशिबात जे शेवटी तेच होणार आहे. So let's go. अरे, थोडा वेळ झोपतो जरा. बघा, रायडरला दिली गाडी चालवायला बसून. बघा, ब्रेक ऑइल कमी झालंय, त्याच्यामुळं ब्रेकचा इंडिकेटर लागलाय, म्हणजे लाईट लागलाय. तीन कांड्या डिझेलच्या. बाकी चला शेट, फक्त ब्रेकचा जास्त वापर करू नका. कपडे खराब झाले. हे असं असतं मित्रांनो ड्रायव्हरचं आयुष्य. असं नाही की सगळे ड्रायव्हर मजाच करतात, नाही का? अशा प्रॉब्लेम पण फेस करावं लागतात. आता तुम्ही बघताय मी किती प्रॉब्लेम मध्ये आहे सध्या. जे आपले डेली ब्लॉग बघतात त्याने बघितलं असेल की दर ट्रिपला आपल्यासोबत काही ना काही किस्सा होता. ते हिची गाडी का रे, JK 11 वाल्याची? नाही ना, मला वाटलं त्याचीच गाडी. अनुज ब्लॉग त्याची नाही.
जाऊ दे मित्रांनो, माझं काय प्रॉब्लेम, तुम्ही हा ब्लॉग एन्जॉय करा. तर मी झोपतो जरा वेळ, उठल्यावर भेटूया सकाळी. आज सकाळी भेटतोय की कधी जागे ते बघू. So bye bye guys, good night, sweet dream, take care, love you. So hello guys, good morning. बघा, जस्ट उठलोय, सकाळचे वाजले 6:30 आणि जस्ट महाराष्ट्र बॉर्डर, सॉरी, आपलं MP border pass करून पुढं आलो. त्याच्यामुळेच मला जाग आली. MP बॉर्डरला अक्षयने गाडी थांबवली, मग मी त्यांना पटकन 500 रुपये देऊन आलो, कारण ते कसे आता आमचे सासरेच नाही का, त्यांना जाता येता चहा पाणी खर्च द्यावा लागतो, त्याच्यामुळे त्यांना 500 रुपये देऊन आलो. काय झोपेतून उठलोय, देवाच्या कृपेने बघा राहिले फक्त आपल्याला जायचं. किती राहिलं असं रायडर? 100 किलोमीटर जायचं राहिलं आपल्याला. बाकी तो जो आपला ब्रेकचा लाईट आहे तो काही गेला नाही, कारण आपण ऑइल टाकलेलं नाहीये. बाकी काही प्रॉब्लेम गाडीला अजिबात नाही, फक्त ब्रेक लागत नाही, तो विषय वेगळा आहे. बाकी अजिबात काय प्रॉब्लेम नाही देत आपली गाडी. आपली गाडी लय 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 गोड आहे. लय ऐकते आपलं गाडी. बाकी बघा, आपल्या सोबत सोबत भाजीच्या गाड्या भेटल्या अजून आपल्याला दोन तीन. म्हणजे मी तर झोपलेलोच होतो. बाकी बघा, ओल्ड मॉडेल MH 15 DK 2308. बघा भाऊ, मोबाईल पाहत चाललाय मस्त. ओ, ऐका ना आमच्या ब्लॉग मध्ये. <laughs> हे बघा, याला म्हणतात रायडर. कुठे चालले? हा, कार बर बर. मानपूर आहे, मानपूर, मानपूर. हा, चला. हा, गोंडे लावायचे ना राव, बास का लावू ना. हे बघा, भाऊची चौकोनी सिल्वम गाडी आहे, पण भारी आहे, टाकाटाकी मस्त चाललंय. बघा, भाऊने कोथंबीरच भरेल आहे. एक डाक पुढे आलाय भाऊचा. बघा, काय विषय नाही. इथून आपल्याला जायचंय फक्त फक्त आणि फक्त 100 किलोमीटर. एकदा तर तिथं जाऊ, गाडी खाली करू आणि घरी आल्यावरच काम करू. आता काय भाऊ, इथं स्पीड ब्रेकर आहे गाडी.
काय माहित नाही.
मी काय MP पट्टा कधी चाललंय हो, माझ्या सारे दोन तीन ट्रिपा झाल्या असत्या. हे बघा, पब्लिक पाकच चालली बरोबर. <laughs> कशी पब्लिक आहे पाहिलं ना इकडं, डायरेक्ट गाडीच्या कॅरियर वर वरती बसून डायरेक्ट बॉडीवर नाद करते का नाद करते. बाकी क्लायमेट बघा मित्रांनो, सगळं सगळे वातावरण झालं एकदम मस्त आणि मी उठलो तर माझा मूड पण झालं एकदम फ्रेश, कारण गाडीने आपल्याला निघताच त्रास दिला. पण जाऊ द्या, सुखरूप आपली गाडी. दरवेळेस असंच होतं मित्रांनो, ती त्रास देते पण पण आपल्याला सुखरूप घरापर्यंत पण घेऊन जाते. त्याच्यामुळे त्या गाडीला पण दोष देऊन काय उपयोग नाही. आपल्या नशिबात जे ते होईल, बाकी देव जाणे. भाऊची चौकोनी सिल्वर गाडी नाद करते का?
आता 8 वाजून 14 मिनिटं झालेत आणि आपल्याला फक्त जे स्टोअरला जायचंय ते स्टोअर राहिलंय फक्त. बघा किती किलोमीटर, 3.7 किलोमीटर. म्हणजे आपली गाडी एकदम टाइम आली. बघा मित्रांनो, आपली गाडी देते थोडा त्रास पण धोका नाही देत. ही काय पोरगी नाही मित्रांनो धोका द्यायला. हा थोडा त्रास देते कारण आपण पण तिचा छळ करतो. मित्रांनो, तुमच्या कमेंट गाडी वाकव, गाडी वाकव, आपण तिचा छळ केला त्याच्यामुळे आपल्याला थोडाफार त्रास देते, त्यात काय वाद नाही. पण मित्रांनो, धोका तर नाही देत. बघा, सुखरूपतेने आपली गाडी म्हणजे माल पण पोच झाला आणि होईलच. म्हणजे आता 3 किलोमीटर बघा, फक्त 3 किलोमीटर राहिलंय. बाकी घरी गेल्यानंतर आपण हे पण ब्रेकचं सिलेंडरचं काय असेल नसेल ते काम करून घेऊ. तर चला, आता राहिलंय फक्त एक 2-5 मिनिटात आपली गाडी तिथं पोहोचून जाईल. हे बघा, फायनली पोहोचले स्टोअरला. काय नाव आहे, महाराशी काय काय नाव आहे काय माहिती स्टोअरचा. गेले एंट्री स्टोअर मध्ये आणि बघा इथं आपल्याला करायच्या गाड्या खाली. चल त्यांना विचारू ना, काय माहिती. तर बघा, इथं आल्यावर डायरेक्ट स्टोअर मध्येच काटा आहे. इथं काटा करायला लावला आपल्याला. भाजी व्यवस्थित आहे, काय अडचण नाही. फक्त आज आपल्याला मित्रांनो टायरने साथ दिली पण ब्रेकने साथ सोडली आज आपली. ओ भैया, सो गए क्या? लो ना, MH 17 CV 9366. हाँ, इसका यार नाम नहीं मालूम हो. आले आले, आपली गाडी झाली आहे खाली व्हायला सुरुवात. बघा, पाठीमागचे डाग काढून घेतलेत. ही फळी पण काढून घेत आता. या फळीचं काही काम नाही राहिलं. जाणतो जाणतो, फेको फेको. ए अक्षा, धर एवढी फळी ठेव. हे बघा, कट्टे काढायला सुरुवात झाली. अजून एक अर्ध्या तासात आपली गाडी कम्प्लिटली खाली होऊन जाईल. इथं बघा मित्रांनो, स्टोअरची जी भाजी राहते ती अशा पद्धतीने म्हणजे पूर्ण सील पॅक करून बाहेर लांब लांब पाठवली जाते. हे बघा, असे थर्मास आहे, ते थर्मास गाडीमध्ये लावतात आणि म्हणजे कुठूनच असं वारं जायला जागा नाही ठेवत. बघा, अशा 2-3 ताडपत्र्या लावतात आणि त्याच्यानंतर म्हणजे यामध्ये कोथिंबीर भरतात. अशा पद्धतीने बघा कोथिंबीरचे ट्रान्सपोर्टिंग केली जाते, म्हणजे लांब जाण्यासाठी ते टिकवावा म्हणून बघा अशा पद्धतीचं काहीतरी त्यांनी जुगाड केलेलं आहे. म्हणजे लांबपर्यंत जाऊ, म्हणजे जास्त अंतर ती जास्त दिवस टिकू शकते, तेवढं अंतर कटेपर्यंत ती कोथिंबीर चांगली राहू शकते. आणि इथं बघा कोल्ड स्टोअर आहे, तुम्हाला कोल्ड स्टोअर दाखवतो बघा.
बघा, इथं एकदम मायनस टेम्परेचर आहे. हे बघा, इथं कोथंबीर चिल्ड होण्यासाठी ठेवले बघा. हे बघा, इथं सगळ्यांनी थंडीचे कपडे घातले, एकदम थंड वातावरण आहे बघा. अशी इथं कोथंबीर मोकळी करून ठेवली जाते. बघा, पूर्ण गार झाली कोथंबीर. इथं बघा, इथं परत असे मोकळे करून नंतर परत पॅकिंग केली जाते. असं आहे बघा कोल्ड स्टोअरचं काम. आणि टेम्परेचर डायरेक्ट एकच मिनिटामध्ये झालंय, मध्ये आलंय पण डायरेक्ट थंडी वाजायला लागली. तर बघा मित्रांनो, मानलं पाहिजे खरंच इथल्या वर्कर लोकांना, कारण मध्ये टेम्परेचर एवढं खतरनाक मायनस मध्ये आहे, तेवढ्या याच्यामध्ये ते काम करते, म्हणजे खरंच मानलं पाहिजे. बघा, फाळकं खोललंय, आता फाळकेवरचे डाग काढून घेतोय. तोपर्यंत बघा आपल्या रायडरने दिली का पळी ठेवून.
खराब नहीं निकलना चाहिए, बीच में आएगा ही।
हे बघा, कोथिंबीर कशी निघते.
कट्टे गरम करना।
तर बघा, गाडी वगैरे खाली झाली आणि निघालो होतो घरी, पण आता लय भूक लागली, म्हटलं नाश्ता करा. बघा, इथं वैष्णव हॉटेल म्हणून आहे, इथं थांबलो तो नाश्ता करायला. इथं कोणीच नाही, नाही तर इथं खूप सारे पिकअप लागलेले राहत आहे आपल्या इकडच्या. पण आता बघा, फक्त आपलीच एक गाडी तिकडे पार्क केलेली आहे, बघा दिसत असेल. नाश्त्याला काहीतरी घेऊ, नाश्ता करू, डायरेक्ट घराकडं बघू. परत भूक लागेल तिथं जेवण करू, पण आता तर नाश्ता करून घेऊ. बाई, इथं सगळं मोकळं मोकळंच आहे. इथं धामणोद मध्ये आलतो, इथं बघा काय दृश्य दिसतंय. कोणत्या हिशोबात ट्रॅक्टर चालत होता काय माहिती, म्हणजे डायरेक्ट सपाट आउट. एवढा मोठा बघा डांबरी रोड आहे, त्या डांबरी रोडला भाऊ डिवायडर वर ट्रॅक्टर पलटी करून टाकलाय. बहुतेक हटकून केला असेल, मालकाचे ड्रायव्हरचे भांडण आले असेल, पण नका रे असं करत जाऊ. आणि बाकी बघा, आपले रायडर झोपलेत. गाडी आता मीच चालवणार आहे, जोपर्यंत मला कंटाळा येत नाही तोपर्यंत जा, असं नाही घरापर्यंत मी देईल, जोपर्यंत मला कंटाळा येत नाही तोपर्यंत मी चालवेल. बाकी मग नंतर रायडरला उठून देईन आपल्या. तर बघा मित्रांनो, 5 वाजून 13 मिनिटं झालेत आणि आता पोहोचलो होतो येवल्यामध्ये. जरा भूक लागल्यासारखं झालं. मग बघा, इथं मस्त चाट भंडारची गाडी होती, म्हटले जरा रागडा पाणीपुरी खावा आपले. मग बघा, इथंच रोडवर पार्क करून दिले, एवढा काही इश्यू नाही. इथं भूक लागले म्हटलं, आता काय विषय, परत घरी जाऊन जेवायला केलेलं आहे नाही आहे, त्याच्यामुळे इथंच घेऊ खाऊन. रात्रीचे वाजले 8 वाजून 2 मिनिटं झाले आणि फायनली पोहोचलो घरी. बघा बघा, दादा आलाय आपल्याकडे.
काय उघड ना, कुठं जायचंय तुला? हे बघा, पोहोचलोय घरी. Good morning. काल तुम्ही बघितलं, मी घरी आल्यानंतर जरा थकलेलो होतो, त्याच्यामुळे ब्लॉग काय एंड केला नाही. मग सांगितलं, बोललो की उद्या सकाळी ब्लॉग एंड करू. तर बघा, काल तर आपल्या गाडीचे जे ब्रेक फेल झाले ते पहिले गॅरेजला गाडी घेऊन आलोय सकाळ सकाळी, पहिले ते काम करून घेऊ. बघा, ब्रेक हे जे आपण लायनर टाकले होते, हे ठोकायचे लायनर टाकले होते, म्हणजे हे ठोकायचे म्हणत्या, तर हे ठोकायचे लायनर काय उपयोगात नाही मित्रांनो. म्हणजे जे लोकलला चालतात किंवा मग नॉर्मली स्पीडला चालतात त्यांना ते टिकून जातात, पण आपलं हाय स्पीड काम आहे, त्याच्यामुळं बघा ते लायनरच तुटून गेलेत. तर त्याच्यामुळं आपलं हे ऑइल सील आणि ते लीक झालंय, तर ते काम करून घ्यावं म्हटलं सकाळ सकाळी. तर मित्रांनो, हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. त्याआधी तुम्हाला कालच्या ट्रिपचा खर्च सांगतो. मित्रांनो, आपली ट्रिप होती काल नारायणगाव टू मानपूरसाठी होती. इंदोरला नव्हतो गेलो आपण, इंदोरच्या मागत होतो मानपूरला. तर आपल्याला नारायणगाव टू मानपूरचं भाडं लागलं होतं एक 18,000 रुपये. तर बघा मित्रांनो, सगळ्यात प्रथम आपण गाडी भरून निघालो तेव्हा जाऊन येऊन आपल्याला टोल नाके लागते 1300 रुपयाचे, फास्टॅगचा रिचार्ज त्याच्यात प्लस जाताना मी झोपलेलो होतो, अक्षयने 2000 रुपये डिझेल टाकलं होतं, प्लस 2000. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्याला महाराष्ट्र बॉर्डर आणि MP border मिळून 1000 रुपये खर्च आहे, 500-500 रुपये. ते आपण याच्यात 1000 रुपये ऍड करू अधिक. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्याला येताना 2000 रुपये डिझेल टाकलं होतं आपण घरी येताना अधिक. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर डायरेक्ट गाडी घरी आली. आणि मित्रांनो, अजून काय डिझेल टाकी पॅक नाही केली, पण मग आपल्या नेहमीच्या अंदाजावरून एक सांगू शकतो की आपल्या गाडीत अजून एक 4300 रुपयाचं डिझेल बसेल एक मिनिमम. हे बघा, 4300 रुपये ऍड करू त्याच्यात. आणि अधिक मित्रांनो, आपण याच्यात 500 रुपये आपला किरकोळ खर्च ऍड करू. असं एकूण झाले तर 11,100 रुपये. आणि मित्रांनो, आपल्याला भाडं लागलेलं होतं 18,000 रुपये. 18,000 रुपये वजा केले. हे बघा मित्रांनो, आपल्याला एवढे पैसे शिल्लक राहिलेत, 6,900 रुपये. तर मित्रांनो, हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. I hope जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. त्यात मित्रांनो, अजून एक गोष्ट राहिली, 6,900 नाही, सॉरी, याच्यातून आपल्याला मायनस करायचे राहिले 1000 रुपये. म्हणजे पाच आपल्या अक्षय रायडरची बदली नाही धरली आपण, सॉरी. तर अक्षय रायडरची बदली पकडून त्याला 1000 रुपये दिले ते आपण. तर त्याची बदली पकडून आपल्याला म्हणजे कम्प्लिटली शिल्लक राहिले 5900 रुपये. एवढे आपली कालच्या ट्रिपची शिल्लक होती. आणि मित्रांनो, आता तुम्ही बोलताल की याच्या आधी जो ब्लॉग सोडला भाऊ, त्याच्यात तुम्ही शिल्लक नाही सांगितले. आता त्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलं असेल मित्रांनो की आपल्या गाडीचा डिझेल पाईप फुटला होता, त्याच्यामुळे आपले जेवढे शिल्लकचे पैसे आहेत, म्हणजे 70% पैसे आपले डिझेल मध्येच तिथं संपून गेले. त्याच्यामुळे ते शिल्लक सांगण्यात मला काय मजा पण वाटली नाही, त्याच्यात इंटरेस्ट पण वाटला ना. त्या ट्रिपला खूप मूड ऑफ झाला होता. या ट्रिपला पण बघा, आपलं फक्त ब्रेकने प्रॉब्लेम दिला, पण गाडी खाली करून परत घरी आली. त्या ट्रिपला पण आली, पण त्या ट्रिपला आपलं नुकसान जास्त झालं होतं. त्याच्यामुळे मी काही शिल्लक सांगितले नाही. तर बघा मित्रांनो, हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. I hope जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching this video. Bye bye.